नमस्कार, गुड मॉर्निंग, राम राम. आज सकाळी सकाळी सहा वाजता उठलो. आज रामनवमी आहे. म्हणलं आज सकाळी सकाळी फ्रेश पोहायला जावं. बाहेर बघतो तर अरे बापरे, रात्री गरजू गरजू पाऊस झालेला. बाहेर सगळीकडे जिकडे तिकडे पाणीच पाणी झालेलं, रस्त्याला सगळीकडे पाणी साठलेलं, झाडं कसे हिरवेगार झालेले. म्हणलं आता आज आपण जाऊया पोहायला, मस्त मजा करूया, आज सुट्टी आहे. आणि मग निघालो तर आम्ही पोहायला. खाली आलो बघतो तर गाडीवरती पावसाच्या पाण्याने ती गाडी स्वच्छ धुवून निघली होती. आणि तोवर बघतो रस्त्यावर मोठमोठाले क्रेन येऊ लागले होते. आणि इकडे बकेट आपण पावसाच्या पाण्याने फुल भरलेले होते. भर उन्हाळ्यात पाऊस झाला होता म्हणून खूपच वातावरण गार झालं होतं. तर आमचा वेदांत चौदार सरची वाट बघू लागला. रस्त्यावर मोठमोठाले कंटेनर आणि टिपर येत होती. तोवर त्या ठिकाणी आम्ही र- चौदार सरची वाट बघत होतो. म्हणलं चौदार सर आता येतील मग येतील. तेवढ्यात आले बघा चौदार सर. चौदार सर आले की आम्ही दोघांनी बी चौदार सरच्या गाडीवर मारले टांग आणि निघालो पवायला महासांगवीच्या तळ्याकडं. आणि आजूबाजूला सगळीकडे पाणी साचलं होतं. जाताना जाताना आम्ही पुढे बघितलं तर तेवढ्यात आम्हाला डाव्या बाजूनं किल्ल्यासारखी असणारी एक बिल्डिंग दिसली. आम्हाला तर वाटलं किल्ला आहे का काय, पण ती एक बिल्डिंग होती. पुढे आलो तर तिथं बघितलं, आम्हाला दिसलं लस्सी केंद्र. पन्नास रुपयाला ला- गाडग्यातलं लस्सी प्यावा म्हटलं, पण इतक्या सकाळ सकाळ कशाला, म्हणलं येऊ दुपारी माघारी लस्सी प्यायला. तर काही आमचे मित्र व्यायाम करून माघारी येत होते, त्यांनी आम्हाला राम राम केला. आणि मग असे झाड मस्त फुलले होते रंगीबेरंगी. तर आणखी आमचे काही मित्र आले व्यायाम करून, त्यांनी आम्हाला राम राम केला. आणि मग आम्ही असंच पुढं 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 जात होतो, तर दोन मोठमोठाले कंटेनर टिपर आले. ते काय आम्हाला साईड देणार. मग आम्हीच हळूच त्यांना कट मारला आणि पुढे निघत राहिलो. छोट्याशा असणाऱ्या रस्त्यावरून आम्ही महासांगवीच्या तलावाकडे निघालो. तर आम्हाला दिसला आईसाहेब मीराबाईंचा मठ. आईसाहेब मीराबाईंचं दर्शन घेतलं, हात जोडले आणि पुढे निघालो. पुढे निघालो तर डाव्या बाजूला बघतो तर काय बरेचसे मुलं आणखी काही माणसं त्या ठिकाणी व्यायाम करीत होते. मस्त जोर जोरात जोर जोरात व्यायाम करत होते. तिथं भरपूर व्यायामाचं साहित्य होतं. आणि मग काय एवढं मोठं व्यायामाचं साहित्य म्हणल्यावर आम्हाला दम निघतोय काय. मग आम्ही बी आमची गाडी बाजूला पार्क केली ना आलो. आमचा वेदांत त्या सायकलीसारख्या व्यायामाच्या साहित्य उभा राहिला आणि जोर जोरात हलवू लागला. जोरात मागं पुढं मागं पुढं करू लागला. ऋषभचं तर काय बाबा ॲथलेटिक्स मधल्या गेम प्रमाणे वरती खाली लटकू लागला, वेगवेगळ्या पद्धतीचे व्यायाम करू लागला, लोंबकळू लागला. ऋषभ तर आणि एक वेगवेगळ्या प्रकारचे व्यायाम करत होता, लांब होत होता, आखूड होत होता. तो रियांशला दम निघतोय काय, रियांश विचारला त्या सायकल सारख्या व्यायामच्या पट्टीवर आणि करू लागला व्यायाम. त्याला मदत केली त्याच्या पप्पानी, नाईक नवरे सर बी त्याला मदत करू लागले. तो इकडे चौदार सरला दम निघतोय वय. चौदार सर ना आमचा वेदांत बसले एका व्यायामाच्या साहित्या आणि खापा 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 व्यायाम करू लागले. वर खाली वर खाली वर खाली जोरात करू लागले. पण म्हणले नको बाबा, हे भलतं जड दिसतं, याच्यावरती करायला तर लयच त्रास होतोय. आणि मग काय तर दुसऱ्या व्यायामाचं साहित्य आम्ही बघू लागलो आणखी इथं काय काय आहे, आपल्याला व्यायाम करता येईल का. वेदांतला आणि चौदार सरला बोलतीस त्या व्यायामच्या साहित्यावर मजा येत होती. आणि मग काय रियांचे पप्पा आणि रियांश दोघं बी सायकल सारखा व्यायाम करत होते. ऋषभला आणि वेदांतला तोवर दुसरं साहित्य सापडलं. दुसऱ्या साहित्याकडे गेले आणि त्या ठिकाणी ते आपल्या दंडाचा व्यायाम करू लागले, वर खाली वर खाली वर खाली अशा पद्धतीने. मग काय ऋषभच्या पप्पाला दम निघतोय काय नाईक नवरे सरला. नाईक नवरे सर बी त्याच्यावर चढले आणि जोर जोरात हलू लागले, खापा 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 वीस पंचवीस वेळा.
मागं पुढं केलं. भलता जोर जोरात जोर जोरात व्यायाम नाईक नवरे सरनी पण केला. आणि मग मी म्हणू लागलो, अरे बापरे आपल्याला पवायला जायचे, चला की. मग आम्ही नदी क्रॉस करत सांगवीच्या तलावाच्या भिंतीच्या कडी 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 कडीने आम्ही त्या ठिकाणी पवायला गेलो. तर आणखी काही आमचे मित्र पोहून आलेले आम्हाला माघारी दिसले. म्हणलं आज तर भरपूरच उशीर झाला दिसतोय, पण होय ना काय आज सुट्टी होती त्याच्यामुळे काही अडचण पण नव्हती आणि गडबड पण नव्हती. आणि मग आमचे चौदार सरची धन्नो कुई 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 करत एक पाऊल वाटाने रस्त्यानं पुढे आले. आम्ही बघतो तर काय आमच्या अगोदर तिथं बरेचसे लोक जमा झालेले होते. नाईक नवरे सर त्यांचा रियांशन आमच्या अगोदर येऊन उभा राहिले होते. तांदळे साहेबाचं तर पवायचं झालं होतं. आणि आम्ही विचारलं तांदळे साहेबाला झालंय का, तर ते म्हणले आमच्या पोरांचं ट्युशन आहे म्हणून आम्ही लवकरच उरकलं. आणि मग मी रियांशकडे आलो आणि रियांशला विचारलं पवायचं का, तर आमच्या वेदांना जय बजरंग बली केली आणि मारली ना जोराची उडी. तर आमचे चौदार सर लागले आळोके पिळोके द्यायला. तांदळे साहेबाला दम निघतोय वय, म्हणले तंबाखू खायचा मूड झालाय, द्या बरं तंबाखू. काढले तंबाखू, लागले मळू. आणि तांदळे साहेबांनी मळता मळता गप्पा मारायला सुरुवात केली. मी पुन्हा एकदा रियांशला म्हणलं रियांश पवायचं का रे, पण रियांशचा काय पवायचा मूड दिसाना, पप्पाला बी तो काय पवून द्यायना. तर आतमध्ये एक सर होते, त्यांना म्हणलं किती वेळ पावताय, म्हणले आतापर्यंत वीस राऊंड मारले. अरे बापा वीस राऊंड मारले, धापा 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 पाणी उडवीत होते आणि त्या ठिकाणी मोठमोठे राऊंड मारत होते. तर त्या सरचाच मुलगा वर चढला, माशासारखी सुळकी मारली पाण्यामध्ये, जोर जोरात जोर जोरात पवत होता. तर काय मग चौदार सर पण पाहुण्याच्या तयारीत होते. आमच्या वेदांना पुन्हा एकदा जय बजरंग बली केली आणि पाण्यात मारली उडी. बिंडकुळीसारखं माशासारखं हळूहळू पोहू लागला. पुन्हा गाडेकर सरचा पोरगा जोराची उडी मारली. पुन्हा एकदा नारायणकरचा पोरगा त्यानं बी जोराची उडी मारली आणि जोराचं पाणी उधळलं. अशा पद्धतीने धपा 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 पवायचा मजा घेत होते. भर उन्हाळ्यात एप्रिलमध्ये दुष्काळासारखी परिस्थिती असताना फुल तडून विहीर भरली होती आणि सगळेजण त्या ठिकाणी पवायची मजा घेत होते. आणि मग चौदार सरला दम निघून काय काढले कपडे, जय बजरंग बली म्हणून जोराचा डंपू मारला त्या सर सर विहिरीच्या बाहेर पाणी. काय चौदार सर दुष्काळातून आल्यावर धप्पा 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 पाणी उडू लागले. इकडं काय एक एक पोरगा पोहू लागला. आमचा वेदांत तर जाग्यावर हातपाय खुडू लागला. आणि मग काय चौदार सर बघा ते दुष्काळात पावल्यावर आणि कसं धप्पा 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 पाणी उडवतात. आणि मला तर त्या ठिकाणी वाटत होतं आपण कवर शूटिंग काढावं बाबा, आपण पण पवायला जायचं का. रियांशला पुन्हा म्हणलं चल पवायचं का, पण रियांचा आज काय पवायचा मूड दिसत नव्हता. आणि रियांचा भाऊ ऋषभ मात्र बाटली लावून मस्त सुळकी मारत होता, मस्त गोल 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 पोहत होता. तर आमच्या वेदांना पुन्हा एकदा जय बजरंग केलं, पुन्हा पाण्यात उडी मारली. तोवर त्याच्या पुढे दुसऱ्या पोराने. आता ऋषभ आणि वेदांत दोघं बी जोर जोरात जोर जोरात पोहत होते. पोहण्याचा आज आनंद घेते. खूप स्वच्छ नितळ पाणी होतं आणि खरोखर मजा येत होती. तांदळे साहेबांनी तोवर ड्रम सोडला आणि म्हणाले आपल्यामुळे आपल्या बायकांचं भरपूर काम वाचले, आंघोळीला पाणी देणं नाही, आपले कपडे धुणं नाही, बायांचे भरपूर काम वाचले पोहायला आल्यापासून. पण तांदळे साहेबाला काय बुडता बुडत नव्हतं ड्रम. तवर ऋषभ पायरीच्या जवळ येऊ लागला, बाटली घेऊन हळूहळू हळू पोहत होता. तांदळे साहेबाला काय ड्रम बुडता बुडाना. तवर दुसरा एक मित्र आला आणि त्यांनी ते ड्रम बुडवलं. आणि मग काय तांदळे साहेबांनी काढलं ड्रम फसा फसावर आणि आपल्या पोरांचे कपडे धुवून टाकलं. पण मी कवर या लोकांची शूटिंग काढू बाबा, मला बी पोहायची इच्छा झाली. आणि मी म्हणू लागलो पोहू का, पण चौदार सरनं पुन्हा एकदा हात वर केले आणि पुन्हा जे हनुमान जे ढंपू मुटका मारला जोराचा. अरे बापरे, आमच्या मोबाईलवर सुद्धा पाणी उडलं.
आमचा वेदांत आणि ऋषभ बघा पुन्हा पाण्यात माशासारखे सुळक्या मारू लागले. जोर जोरात जोर जोरात पोहू लागले. मला तर वाटलं आज वेदांत आणि ऋषभ तर पोवायचं शिकतील काय की. जोर जोरात जोर जोरात पाणी मारत होते. माझा जीव तर कासावीस होत होता, खालीवर होत होता. मला वाटत होती यांचीच कवर शूटिंग घ्यावर बाबा, आपण बी पवायला पाहिजे. आणि मग मी काय विचार केला, आता आपण पण कपडे काढून पवायला जाऊया. मग काढले कपडे, राहिलो वरती उभा, पण माझी डिरी दिसत होती. नाईक नवरे सरला म्हणलं कोणती उडी मारू, तर मी मारला सुर्रा, खूपच मारली पाण्यात आणि हे पुढं निघलो. आणि मग पुढे निघाल्यानंतर आज ठरवलंच होतं वीस ते पंचवीस त्या ठिकाणी येडे मारायचे विहिरीला. हात वर केले, नाईक नवरे सरला हात दाखविला आणि म्हणलं बघा आज कशी वीस ते पंचवीस येडे मारते. सुरू केले खप्पा खप्पा पाणी मारायला, जोर जोरात पाणी उडवू लागलो. आणि मग काय जोर जोरात पवत पवत आज पक्क ठरलंच होतं आज नक्की पंचवीस येडे मारायचे विहिरीला. आणि मग काय सुरुवात केली पायाने धप्पा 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 पाणी उडीत जोर जोरात जोर जोरात जोर जोरात कावाल्यागत पवायला सुरुवात केली. आणि मग काय एक येडा मारला, दोन येडे मारले, तीन येडे मारले. ठरलंच होतं आज वीस पंचवीस येडे मारायचे, पण असे मारता मारता मित्रांनो पाच येडे मारले. आता लय दम लागला होता. चौदार सर मस्त दाव्याला धरून आराम करत होते. आता मी बी खूप थकलो होतो. आणि मग मी आज माझा निश्चय सोडला, म्हणलं नको रे बाबा आपल्याच्याने काय वीस पंचवीस येडे होणार नाही तर पाच येड्यावरच बास करू. आणि मग मी दाव बघू लागलो. नाईक नवरे सरला म्हणलं सर आता शूटिंग बंद करा, आता मला येडे मारणं होत नाही. मग छोटेस येडे एवढेच पूर्ण करतो आणि मग वेगवेगळ्या पद्धतीने पवायचं पूर्ण करतो. असं आमचं झालं पवायचं. आणि एप्रिल महिना वर आलो बघतो तर सकाळचे आठ वाजले तर पावसाला सुरुवात झाली. चवर चौदार सरनी गाडी काढली. म्हणलं आता इथं पावल्याने ओलं झालं तर आता घरी जाऊस तर आपले कपडे सुद्धा ओले होतील. बसलो गाडी, आठ वाजता पावसाला सुरुवात झाली होती. म्हणलं आता नक्कीच ओलं होतं. आणि या छोट्याशा असणाऱ्या रस्त्याने नदीच्या कडीकडीनं कडीकडीने निघालो होतो आम्ही घरी जायला. पाऊस टिप टिप लागत होता. कशी वाटली मजा मित्रांनो? धन्यवाद, thank you. Like comment करायला.